आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात सर्वत्र ईद उत्साहात साजरी करण्यात आली. मंचर इथं ईद निमित्त मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ तसेच भीमाशंकर सहकारी कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे यांनी काँग्रेसचे राजू इनामदार यांनी नमाज पठण झाल्यानंतर मुस्लिम बांधवांना इच्छा ईदच्या शुभेच्छा दिल्या. हिंदू मुस्लिम एकताचे प्रतीक असलेल्या एक लहरे येथील मस्जिदमध्ये नमाज पठण झाल्यावर पोलिसांनी व गावातील मान्यवर नागरिकांनी गळाभेट घेऊन दरवर्षीप्रमाणे मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. आज सोशल मीडियावर सुद्धा अनेक हिंदू धर्मीय बांधवांनी मुस्लिम बांधवांना व्हॉट्सअपवर शुभेच्छा दिल्या. अशीच एक शुभेच्छा आज खूप लक्ष वेधून घेत होती. दत्ताभाऊ कोकणे पाटील यांची शुभेच्छा आपण पाहणार आहोत. ईद उल फित्र निमित्त सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना ईद मुबारक अर्थात ईदच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. ईद उल फित्र हा इस्लामिक बांधवांचा एक प्रमुख सण आहे, जो रमजानचा पवित्र महिना संपल्यानंतर साजरा केला जातो. हा सण परस्पर बंधुता, परोपकार आणि आनंदाचं प्रतीक आहे. रमजानचा संपूर्ण महिना उपवास केल्यानंतर हा सण येतो, जो संयम, उपासना आणि आत्मशुद्धीचा महिना आहे. इस्लामी दिनदर्शिकेनुसार रमजाननंतर शव्वालच्या पहिल्या तिथीला ईद उल फित्र साजरी केली जाते. या खास सणाची सुरुवात सकाळच्या नमाजनं होते, ज्यामध्ये हजारो लोक मिळून अल्लाहची प्रार्थना करतात. इस्लामी मान्यतेनुसार रमजान महिन्यात प्रथमच हजरत महम्मद पैगंबर साहेब यांना पवित्र कुराणचं ज्ञान मिळाले. इस्लामच्या इतिहासात बद्रची लढाई अत्यंत महत्त्वाची मानली जाते, ज्यात पैगंबर मोहम्मद आणि त्यांचे अनुयायी विजयी झाले. याच आनंदात ईद उल फित्रचं आयोजन करण्यात आले होते. पैगंबर मोहम्मद यांचे मदिना इथं आगमन झाल्यानंतर इस्लामी समुदायानं प्रथमच ईद उल फित्रचा सण साजरा केला होता. हा दिवस गोड ईद किंवा ईद उल फित्र म्हणून साजरा केला जातो. या दिवशी शेवयासह मिठाई असे गोड पदार्थ बनवले जातात. घरी येणाऱ्या पाहुण्यांना गोड शेवया खायला दिल्या जातात. मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये ईदचं वाटप केलं जातं आणि लोक एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देतात. ईद उल फित्र या सणाला दान करण्याचा सण देखील म्हटलं जातं. म्हणून ईदच्या निमित्त माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना ईद मुबारक अर्थात मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दत्तात्रय भाऊ कोकणे पाटील, संचालक, आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघ, डायरेक्टर, चिंचोली विकास कार्यकारी सहकारी सोसायटी मर्यादित, तज्ज्ञ संचालक, श्री कपालेश्वर एज्युकेशन सोसायटी आणि विश्वनाथ सदाभाऊ कोकणे पाटील सह समस्त कोकणे पाटील परिवार आणि समस्त ग्रामस्थ, चिंचोली कोकणे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, महाराष्ट्र. तमाम मुस्लिम बांधवांना तेज तुफान न्यूजच्या वतीनं ईद उल फित्रच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक अयूब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, पुणे.